नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज एका नवीन व्हिडिओच्या निमित्ताने मी तुम्हाला पुन्हा भेटतोय आणि त्याचं औचित्यसुद्धा तसंच आहे. आपल्याकडे एक प्रचलित म्हण आहे, शीतावरून भाताची परीक्षा कळते. तर आपल्या चित्रपटसृष्टीत एखाद्या नवीन चित्रपटाचा साधारण तो रिलीज होण्यापूर्वी तो कसा असू शकेल ह्याचा जर अंदाज घ्यायचा असेल तर त्याचा ट्रेलर किंवा टीझर हा फार महत्त्वाचा रोल निभावतो असं मला वाटतं. आणि आज मी कशाबद्दल बोलतोय याची तुम्हाला कल्पना आली असेल. aamirkhanचा सितारे जमीं पर हा चित्रपट येत्या वीस जूनला रिलीज होतोय आणि त्याच्या ट्रेलरबद्दल गेल्या काही महिन्यांपासून प्रचंड चर्चा होती. साधारण पंधरा दिवसापासून त्याचा ट्रेलर येणार येणार अशी आम्हाला बातम्या समजत होत्या, पण प्रत्येक वेळी काही ना काहीतरी कारण येत होतं आणि त्याचं प्रदर्शन पुढं ढकललं जात होतं. आणि aamirkhanनी कोणताही इव्हेंट न करता डायरेक्ट हा ट्रेलर रिलीज केला आणि काल संध्याकाळपासून या ट्रेलरला खूप चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. सर्वसाधारण लोकांना हा ट्रेलर आवडतोय. मी हा ट्रेलर बघितला, मलासुद्धा आवडलेला आहे. आणि त्याच्याबद्दल आणि त्या सिनेमाचं पुढं काय असू शकेल भवितव्य ह्याच्याबद्दल मी थोडंसं आज बोलणार आहे तुमच्याशी. सर्वप्रथम तुम्हालाही हा ट्रेलर कसा वाटला हे कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवा. आणि जसं मी आधीच म्हटलं होतं की सितारे जमीं पर हा चित्रपट आमिर खानसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण साधारण गेल्या सात आठ वर्षात त्याचे जे रिलीज झालेले चित्रपट आहेत ते बॉक्स ऑफिसवर सपशेल अप अपयशी ठरलेले आहेत. मग ठग्स ऑफ हिंदुस्तान आहे, त्याच्यानंतर लालसिंग चड्ढा आहे, या दोन्ही चित्रपटाला प्रेक्षकांनी नाकारल्यामुळं या चित्रपटाबद्दलच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत. आणि खरं तर हा चित्रपट आमिर खानसाठी महत्त्वाचा असण्याचं आणखी एक कारण म्हणजे त्याचं हा जो चित्रपट आहे, म्हणजे असं म्हटलं जातं आहे की हा सिक्वेल आहे, पण आमिरनी दोन तीन इंटरव्ह्यूमध्ये अशी माहिती दिलेली आहे की हा चित्रपट एका स्पॅनिश फिल्मचा रिमेक आहे. म्हणजे चॅम्पियन नावाचा एक स्पेनचा सिनेमा आला होता दोन हजार अठरामध्ये आणि त्याचा हा रिमेक आहे. तरी पण आमिरनी ह्याला सितारे जमीं पर असं टायटल दिलेलं आहे. त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की ह्याचं तारे जमी परशी नक्की काहीतरी कनेक्शन आहे आणि ते कनेक्शन आपल्याला ह्या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये बघायला मिळतं. आपल्याला तारे जमी परमध्ये स्पेशल मुलं बघायला मिळाली होती, ती मुलं किंवा वेगळ्या पद्धतीची मुलं आपल्याला किंवा माणसं सितारे जमी परमध्ये आपल्याला बघायला मिळतात. साधारण तीन मिनिटाचा हा ट्रेलर आहे आणि तीन मिनिटाच्या ट्रेलरमध्ये तुम्ही काय दाखवता हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे त्यात मला तर वाटलं की ह्याच्यात इमोशन्स आहे, कॉमेडी आहे, सर्व काही आहे. त्यामुळं हा तीन मिनिटाचा ट्रेलर एंगेजिंग करतो, त्यामुळं काहीतरी चांगलं बघायला मिळेल असं मला वाटतं. तर आता आपण थोडंसं ह्याच्या पुढं जाऊन ह्या चित्रपटाचा विचार करूया की हा जो चित्रपट आहे तो काही बिग बजेट सिनेमा नाही आहे. म्हणजे या चित्रपटाच्या ट्रेलरवरूनच आपल्याला लक्षात आलं असेल की ह्याच्यात काही व्ही व्ही एफ एक्स नाही आहेत किंवा इतर काही तामझाम नाही आहे, खूप मोठे कलाकारही नाही आहेत. एक आमिर वगळता बाकीचे सगळे हे नवीनच कलाकार आहेत. जेनेलियासुद्धा आहे, पण जेनेलिया फार काही चित्रपटात दिसत नाही. आणि ह्या चित्रपटाचा जो दिग्दर्शक आहे ना, आर एस प्रसन्ना, हा साऊथचा दिग्दर्शक आहे. त्याच्याही नावावर खूप मोठे सिनेमे नाही आहेत. त्याच्या नावावर ह्या आधी शुभमंगल सावधान हा चित्रपट होता आणि तोही जेमतेमच हिट ठरला होता. तेव्हा मला असं वाटतं की खूप ह्या चित्रपटाची हाईप नाही आहे. बहुधा तो तीच गोष्ट आमिरच्या म्हणजे आमिरसाठी फायदेशीर ठरणार आहे, कारण ह्याच्या आधीच्या त्याच्या ज्या दोन फिल्म्स होत्या त्या ओव्हर हाईप होत्या आणि त्या प्रेक्षकांच्या पसंतीला न उतरल्यामुळे हे दोन्ही चित्रपट अपयशी ठरले होते. तर साधारण ट्रेलरवरून हा चित्रपट मनोरंजन चांगलं करेल असं वाटतं, कारण तारे जमी परनं आपल्याला रडवलं होतं, पण सितारे जमी परमधले जे काही ग्लिम्सेस आत्ता आपल्याला दिसत आहेत त्याच्यावरून हा चित्रपट आपल्याला हसवेल असं वाटतं. शंकर एहसान लॉयचं संगीत आहे, अजून गाण्यांची नीट आपल्याला कल्पना आलेली नाही आहे, पण चित्रपटाचं संगीतही मला ठीकठाक वाटलेलं आहे, चांगलंही असेल, आता जशी गाणी येतील तेव्हा कळेल. पण एकंदरीतच या चित्रपटाबद्दल अपेक्षा उंचावाव्यात असं काहीतरी आमिरनी दिलेलं आहे. तर आता बघूया, प्रत्यक्ष चित्रपट बघितल्यानंतरच आपल्याला कळेल का हा सिनेमा कसा आहे. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन करतो की हा चित्रपटाचा ट्रेलर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला तो कसा वाटला ह्याच्याबद्दलच्या आपल्या कमेंट मला कळवा आणि तारांगणचे व्हिडिओ किंवा Tarangan चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओच्या निमित्तानं. धन्यवाद.